पश्चिम महाराष्ट्रातील बाजारपेठामध्ये जनावरे विक्रीसाठी घेऊन जाण्यास पोलीस प्रशासनाकडून अडवणूक केली जात असल्याने सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. यामुळे अनेक शेतकऱ्यांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली असून या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी आज सावंतवाडी उपविभागीय अधिकारी कार्यालयाला तालुक्यातील शेतकऱ्यांनी भेट देत निवेदन सादर केले. कोकणातील शेतीसोबत पशुधन हा शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि त्यानंतर शेतीची कामे पूर्ण झाल्यानंतर अनेक शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यासारख्या जिल्ह्यातील जनावरांच्या बाजारात आपली जनावरे विक्रीसाठी घेऊन जातात. यातून त्यांचा चांगला दर मिळतो आणि त्याचा उदरनिर्वाह चालतो. मात्र गेली काही दिवसापासून सिंधुदुर्गातील जनावरे कत्तलीसाठी नेण्याचे प्रमाण वाढल्याने ही अवैध जनावरांची वाहतूक पशुप्रेमींकडून पकडली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांकडून नेण्यात येणारी जनावरांची वाहतूक ही याच पद्धतीची आहे असे समजून पोलीस प्रशासनाकडून अडवली जातात. याचाच फटका सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना बसत आहे असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आवश्यक परवानगी आणि कागदपत्रे असली तरी काही ठिकाणी विनाकारण अडवणूक केली जात असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या निर्बंधामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. या गंभीर परिस्थितीमुळे कोकणातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. प्रशासनाने या प्रकरणी तातडीने लक्ष घालून शेतकऱ्यांची अडचण दूर कराव्यात आणि जनावरांच्या वाहतुकीसाठी स्पष्ट व सुटसुटीत नियम तयार करावे अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा सव्वीस जून रोजी शेतकरी आपल्या जनावरांसोबत उपविभागीय कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी राजकुमार राऊळ, वासुदेव होडावडेकर, विशाल राऊळ, गंगाराम येडगे, रवींद्र येडगे, बंटी सावंत, रोहन बिरोडकर, राजेश येडगे, संजय गवस, चंद्रकांत गावडे, पांडुरंग देसाई आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची मागणी आहे की शेतकरी जो शेतकरी आहे तो शेतकरी खरोखर त्या शेतकऱ्याला विकतो की नाही, की गाबणी मग गाबणी गाय आजपर्यंत तरी आम्ही बघितलेलं नाही कुठेतरी की आता इतकी शंभर वर्ष आम्ही आमचे आम्ही आमच्या ऐकवत आहे की शंभर वर्ष लोक जास्त असतील, पण असे व्यवसाय चालू आहे की पण पश्चिम महाराष्ट्र शेतकरी तर खाली नाही आहेत. विदर्भातील जसे शेतकरी जसे पावसाची वाट बघत असतात तसे कोकणी शेतकरी जो आहे तो आपल्या पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांचा वाट बघत असतो. आणि आज अशी परिस्थिती आहे की शेतकरी खाली यायला तयार नाही, कारण म्हशी पहिल्यासारखे कोण चालत न्यायचा विषय आला नाही, कारण काय पहिल्यासारखी वाहनं पण कमी नाही आहेत, वाहनाचा वाहनं वाढली आहेत, ॲक्सिडेंट वाढली आहेत. या भीतीने आता शेतकरी काय करतात की बलोरो पिकअप असतील, टेम्पो असतील, अशा माध्यमातूनच आपण एक आता वीस पंचवीस चाळीस वर्ष वाहतूक करत असतो. पण आता ह्या दोन वर्षा दोन अडीच वर्षामध्ये तर खूपच झालं आणि ह्या पंधरा महिन्यामध्ये तर खूपच झालेलं आहे. या अधिक पोलीस अधिकाऱ्यांचं असतील की अजून असते भरपूर त्रास वाढलेला आहे. तो त्रास कमी व्हावा आणि आम्हाला जून जुलै ऑगस्ट फक्त गाबणी म्हशी, गाबण्या गाई, दुभत्या गाई यांचेच प्रवास करण्यासाठीच आम्हाला आपण मार्गदर्शन करा आणि याच्यातून आम्हाला मार्ग द्या, यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो आहे. पंधरा पंधरा दिवसापूर्वी दानोली धोडकी दानोली या दरम्यान मग काहीतरी पोलीस अधीक्षकांनी पोलिसांनी काहीतरी बैल असे पकडले आहेत शेतकऱ्यांचे, जे घाटावरचे बैल शेतकरी येऊन या आपल्या स्थानिक शेतकऱ्यांकडून साठ सत्तर हजारांनी जोडी घेऊन ते शेती करण्यासाठी जात होते, घेऊन घ्यायला घेऊन जात होते. त्या चालत नेत असताना त्या बैलांना पकडून ते बैल आणून सांगेली कविटकर यांच्या गोशाळेमध्ये सोडलेले आहेत. पण तिथे परिस्थिती साहेब अशी आहे की तिथे त्यांच्या जनावरांना, ज्या गोशाळेमध्ये त्यांची जनावरं आहेत त्यांनाच झालेला चारा पुर पुरेसा नाही, त्यामुळे ह्यांना ते काय घालतील. आज त्या जेवढ्या जनावरं पकडल्या त्या सर्व जनावरांचे उपासमार झालेले आहेत, त्यांना धड पाणी नाही, त्यांना धड अन्न नाही. ते पण त्याचा पण आम्ही उल्लेख ह्या अर्जामध्ये केलेला आहे की तात्काळ हे येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये त्यांचा चाऱ्याचा त्यांना चारा नेऊन पुरवावा आणि त्यांचा त्यांचे उपासमार थांबवावेत, म्हणूनसाठी आम्ही त्यांच्यामध्ये पण उल्लेख केलेला आहे. दोन्ही समस्या येणाऱ्या सव्वीस तारीखच्या आत, सव्वीस जूनच्या आत नाही सुटल्या तर आम्ही गाई म्हशींना घेऊन सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या मुलाबाळांना घेऊन आम्ही इथे प्रशासनाच्या नावाने बोंब मारो आंदोलन करणार.